चहाला वेळ नसते, पण वेळेला चहा हवाच. आता तुम्ही म्हणाल चहा या विषयावर बोलायचंय, तर हो, कारण आजचा दिवस खास आहे. आज आहे आंतरराष्ट्रीय चहा दिवस. आता काहींच्या मनात प्रश्न निर्माण होईल की हा दिवस 15 डिसेंबरला साजरा केला जातो. अगदी खरंय, पण भारताच्या शिफारसीनुसार संयुक्त राष्ट्राने 21 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय चहा दिवस म्हणून घोषित केला. आता यामागे सुद्धा कारण आहे, कारण मे महिना हा चहाच्या उत्पादनासाठी चांगला समजला जातो. आणि काही वर्षांपूर्वी एक बैठक झाली होती, त्या बैठकीत भारताने हा प्रस्ताव दिला आणि म्हणून आजचा हा दिवस आंतरराष्ट्रीय चहा दिवस. तर सगळ्या चहाप्रेमींना आणि ज्यांना चहा आवडत नाही अशांना सुद्धा आंतरराष्ट्रीय चहा दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता चहा कोणाला आवडत नाही अशी व्यक्ती फार कमी असते. तर आज ऑफिसमध्ये सुद्धा आपण चहा दिनाच्या निमित्ताने चहाविषयी गप्पा मारणार आहोत. चला जाऊया. आंतरराष्ट्रीय चहा दिवसाच्या आधी तुम्हाला खूप शुभेच्छा.
तुम्हालाही शुभेच्छा.
Thank you. चहाबद्दल काय सांगाल? तुमच्यासाठी चहा काय?
चहा असा आहे की चहा सोडावा असं लोकांनी सांगितल्यामुळे मी जवळजवळ 25 वेळा चहा सोडलेला आहे. म्हणजे
पण सवय गेली नाही.
हां, मग परत तो जॉईन केलेला आहे आणि परत सोडण्यासाठी परत जॉईन केलेला आहे. असं माझं चहाचं प्रेम आहे. अजूनपर्यंत चहा, साखरयुक्त चहा मी घेतो. आणि चहाची गंमत म्हणजे असं की चहा यत्र तत्र सर्वत्र आहे. म्हणजे कसं तर कीर्तनकारांमध्ये एक विनोद इतका प्रचलित आहे की कीर्तनात मग काही जुने कीर्तनकार तो विनोद सांगायचंच की सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टो असं गीतेमध्ये वचन आहे. तर कीर्तनकार सांगायचे की अर्जुना, अरे तुला जर चहा हवा असेल तर स्टोव घेऊन ये. म्हणजे सर्व ठिकाणी भगवंत भरलेला आहे असं सांगायच्याऐवजी सर्वस्य चाहम म्हणजे गीतेमध्ये देखील चहाचं वर्णन आहे. इतका चहा पुरातन आहे. अर्थात ही खोटी आहे, असं काही नाही, गोष्ट खोटी आहे.
चहा आणि सकाळची सुरुवात हे समीकरणच आहे आणि चहा म्हटलं की कॉलेजच्या आठवणीही जाग्या होत्या.
अगदी खरंय. चाय पे चर्चा रंगते, कट्ट्या कट्ट्यावर चाय आणि गप्पा. काम चालू आहे. आज चहा दिवस आहे, कसं वाटतंय? चहाबद्दल काय सांगशील?
चहा म्हणजे दिवसाची ऊर्जा आणि हिंदीत सांगायचं झालं तर सुनो, ये कहानी थोडी पुरानी है, चाय आज भी दिल की राजधानी है.
आज आंतरराष्ट्रीय चहा दिवस आहे. मॅम, तुम्हाला सर्वप्रथम आंतरराष्ट्रीय चहा दिवसाच्या शुभेच्छा. तुम्ही खरंच चहाप्रेमी आहात, त्यामुळे चहाविषयी काय सांगाल?
नक्कीच चहाप्रेमी हाच शब्द बरोबर आहे, चहाबाज नाही आहे. पण चहावर अगदी नितांत प्रेम आहे. ते रोजच्या दिवसाचं इंधन आहे. ते पोटात घातल्याशिवाय आमची गाडी स्टार्ट होत नाही, इतकं चहावर प्रेम आहे. आणि आंतरराष्ट्रीय दिवस असो नसो, आमच्यासाठी रोजचाच दिवस हा चहा दिवस असतो.
चहाविषयी बोलायचं म्हटलं तर आमची सकाळच चहापासून होते. सकाळी उठलो की पहिली चहा, त्या चहासोबत चपाती खाऊनच आम्ही ऑफिसला येतो. ऑफिसला आलो की इथे आल्यानंतर पहिला चहा येतो टेबलवरती. असं त्यामुळे चहा खूप आवडतो. दिवसातून दोनदा तरी आम्ही चहा घेतोच.
वा, असे हे चहाप्रेमी पाहिल्यावर खरंच छान वाटतं. काय सांगाल सर, चहा म्हणजे काय आहे तुमच्यासाठी?
चहा म्हणजे सुरुवात तर माझी पहिले चहाची होते. चहाशिवाय माझं काम होत नाही. घरी गेला तर मी चहा अजिबात पित नाही, कुठेही पाहुणं गेलं तरी. पण ऑफिसमध्ये गेलं एकला दोनदा मला चहा आवडले तर 2 ते 3 वेळा मी पितो ती चहा.
सर्वप्रथम धन्यवाद. खरं तर मी चहा पितच नव्हते आधी, पण ऑफिसमध्ये आल्यापासून चहाची तलप लागलेली आहे ती. मग दुपारचा चहा, संध्याकाळचा चहा, आल्या आल्या सकाळचा चहा तो असा लागतोच. घरी चहा नाही प्यायला तरी ऑफिसमध्ये मात्र पिणं असतंच. त्यामुळे काय सर्वांना चहाच्या शुभेच्छा, चहा दिनाच्या.
चहा हा पदार्थ किंवा द्रव असा आहे की ते माणूस जोडणार आहे. मी सामाजिक चळवळीत काम करतो, त्यामुळं अनेक ठिकाणी जातो आणि पहिल्यांदा जेव्हा कार्यकर्त्याच्या घरी जातो तेव्हा पहिल्यांदा विचारलं जातं, तिथली वहिनी असेल, आई असेल, चहा घेता का? आणि त्यावेळेस त्यांना सांगायला लागतं, नाही, मी आता 5-6 वर्ष झालं चहा बंद केला आहे. पण मी एक चहाबाज होतो, म्हणजे आपल्याच सानपाड्याच्या कार्यालयात रेकॉर्ड केलं होतं एका दिवशी 16 चहा पिण्याचं. त्यामुळं आत्ता काही कारणामुळे चहा बंद केला, आरोग्याची कारणं आहेत, काही वेगळी कारणं आहेत, पण चहा हे माणूस जोडणारं भूतलावरचं अमृत आहे आणि ते वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये आत्ता मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि त्यातून एक उत्साह, आनंद आणि त्याच्याही पलीकडं कुणाच्या तरी भेटीसाठी चहाला थांबणं हा जे आहे ना, किंवा भेटीनिमित्त चहा पिणं हा जो क्षण आहे ना, तो प्रत्येक वेळेस त्या माणसाला प्रोत्साहन देणारा, उत्साह देणारा आणि पुढे घेऊन जाणारा असतो. त्यामुळे चहा हे माणसाला चालवणारं आणि माणुसकी जगवणारं एक रसायन आहे असं आपण म्हणू शकतो.
आंतरराष्ट्रीय चहा दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आपण म्हणतो की चहा तसा चांगला आहे तसा वाईट आहे शारीरिकदृष्ट्या म्हणाल तर. प्रत्येक जणाचं एक मानसिकता वेगळी आहे. चहा घेतल्याने कदाचित आपल्याला असं वाटतं की आपल्याला डायबिटीस वाढतो आहे, पण त्याची दुसरी चांगली गोष्ट आपण विचार जर केली तर ऑफिसमध्ये असेल किंवा प्रवासात असो तर एक शरीराला एक गोड पदार्थाची एक अत्यावश्यकता असते आणि ती चहामधून तशी परिपूर्ण होऊ शकते. एक छोटा किस्सा सांगतो, माझ्या जीवनातीलच घडलेला. एक 3-3.5 वर्षापूर्वी मंडणगड दापोलीला आपला एक प्रकल्प आहे, तिथे गेलो होतो. तिथून कारमध्ये एकटाच होतो. येता येता एक साधारणतः महाडच्या पुढे आल्यानंतर दुपारची वेळ असल्याकारणाने जेवून थोडी सुस्ती आली होती, म्हणून चहाची आपण तलप जी म्हणतो ती आली आणि मग एक छोटी टपरी पाहावी अशी बराच पुढं आल्यानंतर एक टपरी भेटली देखील मला. पण गाडीतून उतरायची इच्छा नव्हती, म्हणून मी गाडीतूनच त्या टपरीवाल्याला हाक मारली, अरे बाबा एक मला एक कटिंग चहा दे. त्यांनी चहा देखील ठेवला आणि तो चहा मला गाडीजवळ घेऊन आला. एकटाच वयोवृद्ध, साधारणतः एक 50 ते 55 वर्षाचे गृहस्थ होते. त्याचा नशीब चांगलं असं की मला त्यांनी चहा दिला आणि त्याच्या टपरीमध्ये असणाऱ्या सिलेंडरचा स्फोट झाला आणि मला त्यांनी एवढे धन्यवाद दिले की तुमच्यामुळे माझा जीव वाचला. म्हणजे ते एक भयानक गोष्ट, आपण ज्याला एक आठवणीतली गोष्ट जी म्हणतो, ती एक भयानक गोष्ट माझ्यासमोर घडलेली आहे. योगायोगाने त्याच्या फार टपरीमध्ये सामान नव्हतं, चहाचीच फक्त ठेला होत्या कारणाने ते वाचलं ते सगळं, पण त्याचा जीव वाचला हे महत्त्वाचं आहे. दुसरं असं आहे की चहा घेतल्यामुळे ऑफिसमध्ये देखील आपल्याला दिवसभर तेच तेच काम करून एक निगेटिव्हपणा थोडासा येतो, पण चहा घेतल्यामुळे आपला माइंड थोडासा फ्रेश होतो. त्यामुळे चहाला आपण अमृततुल्य असंही म्हणतो. त्यामुळे चहा घेणं किती गरजेचं आहे हे यावरून जरा सिद्ध होतं. Thank you.
आपण सामान्यतः चहा हे सगळे आपले मसाले जे असतात घरचे वेगवेगळे मसाले ते वापरून सुद्धा एक मसाला टी करतोच नाही का आपण. विविध चहाचे जे प्रकार आहेत त्या सगळ्यांमागचं कारण एक आहे तर तरतरी आणणं, कारण गरम काही घेतलं की शरीराचं जे चयापचय आहे, मेटाबॉलिझम ज्याला म्हणतात, ते पटकन बूस्ट होतं, हे एक. दुसरं की या मसाल्यांमुळे शरीरातला आम जो आहे किंवा टॉक्सिन्स जे आहेत त्याचं विघटन होण्यासाठी मदत होते. आणि दुसरं जे आजकाल लोकांना एक वाटतं ना किक, की मॉर्निंग कप ऑफ टी किंवा कॉफी घेतल्यावर एका ब्रेनला चालना, ते सगळं मानसिकच असतं खरं तर, पण शरीराचे चयापचय वाढल्याने आपणहून ही तरतरी येते.
चहाविषयी एक गमतीशीर, ज्याला विनोद म्हणता येईल असा मी माझ्या काही सहकाऱ्यांच्याकडनं ऐकला, तो असा की भगवद्गीतेतला एक श्लोक आहे. तो श्लोक असा आहे की सर्वस्य चाहम हृदि सन्निवेष्टो. त्याचा अर्थ वेगळा होतो, सर्वांच्या हृदयामध्ये माझा निवास आहे. पण त्याच्यावर शब्दांवर जरा कोटी करून त्यांनी म्हटलं की भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा म्हटलं सर्वांच्या अंतःकरणात मी चहाच्या रूपाने राहतो. म्हणजे चहा इतका प्राचीन असं म्हटलं पाहिजे. आणि चहा हे आता सर्वांचं एक आवडते पेय झालेलं आहे. सकाळची सुरुवातच म्हणजे दिवसाची सुरुवातच चहाच्या एका कपाने होते.
आणि मग चहावर अनेक प्रकारचे संकल्पना रचल्या गेलेल्या आहेत. चाय पे वार्ता मग असंच सुरू होतं. चहासाठी एकत्र आले, गप्पा गोष्टी मारायला लागले. मी संविधानाचा निरंतर अभ्यास करत असतो, वाचन करत असतो. चहाच्या पार्टीचा एक संविधानाचा सुद्धा विनोद आहे. तो असा आहे की एक सेशन कोर्ट जज, एक हायकोर्ट जज आणि एक सुप्रीम कोर्टाचे जज असे चहा पिण्यासाठी बसले असताना चाय पे वार्ता त्यांची चालू होते. तेव्हा ते सेशन कोर्ट जज म्हणाले की संविधानाचं कलम जसं लिहिलं गेलं आहे तसा मी त्याचा अर्थ करतो. हायकोर्टाचे जज म्हणाले की संविधानाचं कलम मी जसं वाचतो तसा त्याचा अर्थ करतो. आणि मग सुप्रीम कोर्टाचे जज म्हणाले की मी जोपर्यंत त्या कलमावर भाष्य करीत नाही तोपर्यंत त्या कलमाला काही अर्थच नसतो. तर असा हा चहाच्या कपातला हा सुद्धा एक विनोद आहे. असं चहा एक आपल्या जीवनातला एक आनंदाचा पेय झालेला आहे असं एवढं.
संवादाचा पूल जोडणारा असा हा चहा. खरं म्हणजे चीनमध्ये सर्वप्रथम चहाची शेती सुरू झाली. त्यानंतर 1824मध्ये ब्रिटिशांना भारतातल्या आसाममध्ये चहाची पानं सापडली. त्यानंतर 1836 पासून ब्रिटिशांनी भारतात चहाची शेती करायला सुरुवात केली. आणि आज जर आपण भारतात पाहिलं तर मोठी अर्थव्यवस्था या चहाशी जोडलेली आहे. अगदी टपरीवरचा चहा आज मोठमोठ्या हॉटेलमध्ये पोहोचलेला आहे आणि चहाची ही कथा कधीही न संपणारी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई.